नमस्कार, मी सुवर्णा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच, तर आज व्हिडिओला लेट सुरुवात केली. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. दिवसभर मी काय घरातली सर्व काही कामे आवरून आराम केला. दिवसभर काय मी शूट नाही केलं, कारण काल खूप थकली होती. तर मग आज आरामच केला मी. तर चला, 6:30 वाजलेले, देवपूजा झालेली, घरातली सर्व कामे आवरून झालेली. आता झाली स्वयंपाकाची तयारी. आणि बाहेर खूप पावसाचं वातावरण झालं, खूप काळोख झालेलं आहे. तुम्हाला दाखवते. 6:30 वाजलेले, बाहेर पूर्ण काळोख झालेला आहे, पूर्ण वारं सुटलेलं आहे, हवा सुटलेली आहे अशी पूर्ण. पाऊस येईलच असं वाटतंय, कारण पूर्ण वातावरण तयार झालेलं आहे पावसाचं. वरती ढग बघा कसे झालेले. हा पुढून जे गाड्या येत्या जात आहेत ते दिसत आहेत ना, तो आमचा घरासमोरचा औरंगाबाद हायवे. आता संभाजीनगर हायवे पण बोलतात, औरंगाबाद हायवे पण म्हणतात त्यांना. तर चला, किचनमध्ये आले, स्वयंपाक करायचा आहे. आणि स्वयंपाकात मी बनवणार आहे आज मटण. खूप दिवसांनी आज मी मटण बनवणार आहे. तर चला, मटण मी माझ्या पद्धतीने कसं बनवते तुम्हाला दाखवते. काळ्या मसाल्यातलं मटण बनवणार आहे. तर चला, स्वयंपाकाला सुरुवात करते. अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. त्यामध्ये ना धना पावडर टाकायची. धना पावडर टाकल्यानंतर आहे ना थोडीशी हळद टाकायची त्यामध्ये आणि मीठ टाकायचं आहे. आणि हे सर्व आहे ना मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतलं. कुकर पण ठेवला आहे गरम व्हायला. एक साईडला कांदे पण भाजायला ठेवले. तर आधी ना मटण शिजत घालून द्यायचं आहे बॉईल करण्यासाठी. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेते. या साईडला कांदे पण भाजत आहे, तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करून घेते. घेतलं इकडं खोबरं घेतलेले, 4 कांदे भाजून घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आणि इकडे ना 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण आलं भाजून घेते. खोबरं भाजून घेतलं मी आधीच. आता हे भाजून झालं का कांदे भाजून घ्यायचे. थोडंसं थंड करून आहे ना मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे मी. तयार करून आणि भाजून घेतला मी. इकडं 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आणि 4 कांदे भाजून घेतलेले. आणि इथे ना अर्धी वाटी ना अर्धी मोठी वाटी खोबरं घेतलेले. तर सर्व मसाला तयार करून घेतला आहे. याला थोडंसं थंड होऊन देते आणि मग मिक्सरमध्ये ना वाटण वाटून घेते. मिक्सरला वाटून घेतलेले आपण. आणि इकडं आपलं कुकर पण थंड झालेलं आहे.
मटण पण शिजलं आहे. आता याला आपण नाही ना फोडणी देऊन घेऊ. तर इथं मी खापराची कढई घेतलेली आहे. मी खास फक्त नॉनव्हेज बनवायसाठीच घेतलेली. तर याच्यात आपण मटण बनवणार आहे. स्वच्छ धुवून घेतली मी, कारण याच्यात 2-3 महिन्यापासून याच्यात काही बनवलंच नव्हतं, तर धुवून घेतली. आणि याच्यात आहे ना आता आपल्याला ना मटणाला फोडणी देऊन घ्यायची. तर चला आता माझ्या पद्धतीने मी कसं मटण बनवते ते दाखवते. तर इथं चांगली कढई तापली, मी आता 2 चमचे तेल टाकून घेते. गरम झाले, त्याच्यात वाटलेलं वाटण आहे ना चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झालं आहे, त्याच्यात मी थोडेसे जिरे टाकते आणि 2 चमचे लाल तिखट टाकून घेणार आहे. आणि हा आपण घरगुती बनवलेला काळा मसाला, नवीन मसाला आहे हा. तुम्ही व्हिडिओ बघितलाच, मी तुम्हाला दाखवलेला आहे. 2 चमचे हा मसाला टाकून घेतला आहे आणि चांगलं याला त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडीशी हळद टाकली आणि ना चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ आपण शिजायला टाकलेले आहे, त्याच्यामुळे मी थोडं कमीच वापर करते. तेल सुटले, ते बॉईल केलेलं मटण त्याच्यात टाकून घेते. छान मटण असं मस्त तरी आली. याला आहे ना आपल्याला 5 ते 10 मिनटं चांगलं उकळून द्यायचं आहे. 5-10 मिनटं उकळून देऊ याला. छान उकळी यायला लागली, पण वरतून कोथिंबीर टाकायचीच विसरले मी. मस्त मटण झाले आपलं आणि तरी पण छान आली. तर काल मी हापूस आंबे आणले होते ना, पण म्हटले मी पिकत, पण मला काही वेळच भेटला नाही, रात्री नाही आणि दिवसभर नाही. तरी हे ना एक खोकं घेतले आणि या खोक्यामध्ये ना पिकत घालते अशी. मस्त असं खोक्यामध्ये पिकत घातले, त्याच्यामध्ये 2-3 दिवसात पिकून जातील ते. आमच्या शेजारच्या ताई त्या मला बाजरीच्या भाकरी बनवून द्यायला आल्या होत्या. बाजरीच्या भाकरी मला पण येतात, पण त्या एकदमच भारी बनवतात. मस्त अशी बाजरीची भाकरी टम्मा फुगलेली आहे आपलीवाली.
चला, जेवण वगैरे झाले, 9:30 वाजले. खूप सारं असं भांडे पडलेले, पूर्ण किचन भरलेलं आहे. भांडे घासून घेते, किचन क्लीन करून घेते, थोड्याच वेळात भेटते. रात्रीचे 11 वाजले, पूर्ण भांडे घासून घेते, तिथले किचन आवरून घेतला, पूर्ण किचन क्लीन केलं आहे. खूप उशीर झाला, 10:30 वाजले. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओ तोपर्यंत तुम्ही सर्वांना बाय बाय.